शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या चालू आहे जून महिना आणि आपल्याला आडसाली लावण करायची असेल तर सर्वात महत्त्वाचा हा मुद्दा आहे की जर का आपल्या जमिनीमध्ये पाणी राहत नसेल तर आपण आडसाली लागवड केलो तर the best आहे. पण समजा आपल्या जमिनीमध्ये पाणी राहत असेल आणि जर का पाणी तसंच साठून राहत असेल किंवा पाणी जास्त होत असेल तर आत्ता ऊस न लावलेलं कधीही चांगलं. ह्याचं कारण आहे शेतकरी मित्रांनो की जर का आत्ता ऊस लावलो आपण आणि जास्त पाऊस झाला, जास्त पाणी झालं तर आपल्या ऊसाला फुटवा होण्यास खूप त्रास होतो. जर का फुटवाच नाही झाला तर संख्या नियोजन होणार नाही, संख्या नियोजन झाले नाही तर अपेक्षित उत्पादन होणार नाही आपल्याला, आणि अपेक्षित उत्पादन मिळालं नाही तर खर्चाची बाजू वाढेल आणि नफा आपला खूप कमी राहील. तर ह्यासाठी ज्यांचं मुरमाड रान आहे ते लावू शकतात, त्यांचा फुटवा होईल, पण फुटवा होण्यासाठी पण काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे. MH09 पॅटर्नला फॉलो करा, वस्ताद किटचा वापर करा. बरेच प्रॉब्लेम येणार आहेत, त्या प्रत्येक प्रॉब्लेमला आपण सोल्युशन काढत जावं लागणार आहे.